नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल कमीत कमी दर आहे चौदा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे एकोणीस हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सोळा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसे पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी अवकालेली दोनशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तेरा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेरा हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी अवकालेली सहा क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली दोन हजार पंधरा क्विंटल, जास्तीचा दर आहे चौदा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल.